सुरगाणा तालुक्यात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार अतिवृष्टी. रविवारी रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास खुंटवीर जवळील गोंदगड शेतकरी तुषार शंकर गवळी याच्या सागाईदेवी माळावरील शेतामध्ये झापात बांधलेली गायीवर वीज पडल्याने गाय जागीच ठार झाली आहे. पशुधन वैद्यकीय पथकाने भेट देऊन पाहणी केली आहे. दररोज 5 ते 7 लिटर दूध देणारी गाय ठार झाल्याने आता जगायचे कसे असा प्रश्न कुटुंबाला भेडसावत आहे. यामुळे 50 ते 60 हजाराचे नुकसान झाले आहे. जाहुले ते गोंडाळे काहींच्या घरावर पोल मोडून पडल्याने थोडेफार नुकसान झाले आहे व पिंपळसोंड येथील पारधी वस्तीकडे जाणारे 3 ते 4 विजेचे पोल झाडे पडल्याने जमीनदोस्त झाले आहेत. उंबरपाडा येथील ट्रान्सफॉर्मरचे पोल वादळामुळे वाकले असून तिरपे झाले आहेत. तसेच जायवीर येथे विजेच्या तारा तुटल्याने वीज पुरवठा बंद झाला आहे. शासकीय आश्रमशाळा आंबेपाडा हस्ते येथे शनिवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास जोरदार वादळामुळे निलगिरीचे झाड मेन लाईनवर पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला आहे. मास्तेमान येथे विजेचा पोल मोडून पडल्याने नुकसान झाले आहे. भाटवीर ट्रान्सफॉर्मर ते आंब्याचा पाडा, वांजुळपाडा जाणारी वीज वाहिनी तारा तुटल्याने वीज पुरवठा बंद झाला आहे. नेटवर्क मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक वैभव गायकवाड, कळवण.
माझे नाव तुषार शंकर गावित, राहणार गोंदगड. माझे घर माझ्या शेतात असून माझी गाय गोठ्यात बांधलेली होती. रात्री 2 वाजेच्या दरम्यान अचानक वीज पडली. त्या विजेमध्ये माझी गाय मरण पावली. ही गाय मला दररोज 9 ते 10 लिटर दूध देत होती. त्या गाईच्या दुधावर आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालू होता. त्यामुळे शासनाने मला नुकसान भरपाई द्यावी.